नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी 50 smart kitchen tips. Tip number 1, उडदाच्या पापडांना जाळी लागू नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवावे. पापड वर्षभर तसेच राहतात. टिप नंबर 2, चिंच वर्षभर खराब न होता टिकवण्यासाठी चिंच स्वच्छ साफ करून त्यांची साल, शिरा, बिया काढून कडक उन्हामध्ये 2-3 वेळा छान वाळवून थोडेसे मीठ लावून हवाबंद डब्यात जिथे मॉइश्चर नसेल अशा ठिकाणी ठेवावेत. मध्ये मध्ये पाहत राहावेत आणि उन्हात वाळवत राहावे. यामुळे चिंच वर्षभर तशाच राहतात. टिप नंबर 3, शेंगदाणे खराब न होता जास्त दिवस टिकून राहावेत म्हणून शेंगदाणे बाजारातून आणल्यावर उन्हात वाळवून घ्यावे. त्यानंतर शेंगदाणे भाजून साठवावे, म्हणजे शेंगदाण्यात अळी जाळी पडत नाही. टिप नंबर 4, मनुके साठवण्यासाठी मनुके बाजारातून आणल्यावर 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून उन्हामध्ये वाळवून डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. खूप दिवस मनुके तसेच राहतात. टिप नंबर 5, इडली बनवताना इडलीच्या भांड्यामध्ये पाण्यासोबत अर्धा लिंबू किंवा थोडीशी चिंच टाकावी, म्हणजे भांडे खराब होत नाही, चांगले राहतात. टिप नंबर 6, कधी कधी घरात जास्तीचे खोबरे आणले जाते, ते साठवण्यासाठी खोबऱ्याचे बारीक काप करून घ्यावेत किंवा किसून घ्यावे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावे. नाहीतर खोबऱ्याच्या वाट्या कडक उन्हामध्ये वाळवावे, म्हणजे खोबरे खवट होत नाही. टिप नंबर 7, हिवाळ्यात हरभऱ्याची भाजी खूप मिळते, म्हणून भाजी वर्षभर साठवण्यासाठी भाजी आणल्यावर स्वच्छ निवडून घ्यावी आणि उन्हामध्ये वाळवून अशीच डब्यामध्ये स्टोअर करून ठेवावी, म्हणजे केव्हाही आपल्याला आवड आल्यावर हरभऱ्याची भाजी करता येते. टिप नंबर 8, काही वेळा वरण बनवताना तुरीची डाळ व्यवस्थित शिजत नाही, त्यावेळेस थोडे मिक्सरला फिरून घ्यावे, म्हणजे डाळ छान बारीक होते. टिप नंबर 9, पुरी लाटताना पीठ लावून लाटण्याऐवजी तेल लावून लाटा, म्हणजे पुऱ्या जास्त तेल शोषणार नाहीत. टिप नंबर 10, गरम पाण्यामध्ये कपडे धुतल्याने कपडे आखडले जातात, म्हणून कपडे धुतल्यानंतर पुन्हा एका बादलीत पाणी घेऊन त्यामध्ये हेअर कंडिशनर टाकून कपडे 10 ते 15 मिनिटे भिजत घालावे, कपडे पुन्हा सरळ होतात. टिप नंबर 11, कोणत्याही नव्या कपड्यांचा कलर जाऊ नये म्हणून मिठाच्या पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवा, कपड्यांचा कलर कमी प्रमाणात जातो. टिप नंबर 12, एखाद्या वेळेस आपण हॉटेलवरून भाजी आणतो आणि त्यामध्ये खूप जास्तीची तर्री किंवा तेल असते, ते आपल्याकडनं खाल्ले जात नाही आणि चमच्याने काढल्यास चमचा खूप तेलकट होतो, म्हणून फ्रीजमधून थोडासा बर्फ घेऊन भाजीवर बर्फ फिरवा, म्हणजे भाजीची तर्री बर्फाला चिकटते आणि भाजीमधले जास्तीचे तेल कमी होते. टिप नंबर 13, नेहमी सतत गोड पदार्थ खाऊ नये, त्यामुळे शरीरात चरबी आणि लठ्ठपणा वाढू शकतो. टिप नंबर 14, घरात लहान मुलं असतील तर मॉर्टिन लावू नये. मच्छर किंवा डासांपासून संरक्षण करण्यासाठी मच्छरदाणीचा उपयोग करा. टिप नंबर 15, दूध किंवा कोणताही पदार्थ झटपट थंड करायचा असेल तर मोठ्या पसरट भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पदार्थाचे भांडे ठेवा, म्हणजे पदार्थ लवकर थंड होतो. टिप नंबर 16, साबुदाणे भिजवताना पसरट भांड्यात भिजवा, म्हणजे साबुदाणे एकसारखे भिजले जातात आणि दाटले देखील जात नाही. टिप नंबर 17, काही वेळा पांढरे कपडे आणि कलरचे कपडे एकत्र भिजले जातात व कलरच्या कपड्यांचे डाग पांढऱ्या कपड्यांवर पडतात. ते डाग काढण्यासाठी डाग पडलेल्या ठिकाणी अंघोळीचा साबण लावावा. असंच साबण लावून 2-3 वेळा कपडे धुतल्यावर कलर निघून जातो. टिप नंबर 18, पुरणपोळीचे पीठ जास्तीचे दळले असेल तर ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. त्यामुळे पुरणपोळ्या मध्ये मध्ये न तुटता छान एकसारख्या येतात, म्हणजे वाफ घेतात. टिप नंबर 19, पांढऱ्या कपड्यांना हलकीशी नीळ मारल्याने कपडे अगदी नव्यासारखे दिसतात. टिप नंबर 20, कपडे कोवळ्या उन्हात किंवा सावलीत वाळवावे. प्रखर उन्हात कपडे वाळवल्याने कपड्यांची चमक कमी होते, तसेच त्यांचा रंग देखील उडतो आणि कपडे जुने दिसायला लागतात. टिप नंबर 21, शंकरपाळी, चकल्या किंवा कोणत्याही तळणीचे पदार्थ ठेवलेल्या भांड्यामध्ये कणिक मळा, यामुळे तेलकट भांडे साफ होते आणि घासायला देखील सहज सोपे जाते. टिप नंबर 22, बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्याच्या तळाशी छोटी चम्मच किंवा वाटी ठेवावी, यामुळे दूध भांड्याच्या तळाशी लागत नाही. टिप नंबर 23, शाही करी बनवण्यासाठी ग्रेव्ही बनवताना त्यामध्ये काजू, खसखस यांची बारीक पेस्ट करून तसेच नारळाचे थोडे दूध घालावे. यामुळे शाही ग्रेव्हीला छान टेक्स्चर येते, तसेच चवसुद्धा छान लागते. टिप नंबर 24, किचनमधील चॉपिंग बोर्ड साफ करण्यासाठी त्यावर थोडासा लिंबू चोळावा. यामुळे चॉपिंग बोर्डला येणाऱ्या भाज्यांचा वास निघून जातो आणि चॉपिंग बोर्ड देखील स्वच्छ राहतो. तसेच चॉपिंग बोर्ड उन्हात वाळवल्याने लवकर खराब देखील होत नाही. टिप नंबर 25, उकडीचे मोदक बनवताना मोदक उकडताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि साखर घालावे, यामुळे मोदकाला छान चकाकी येते. टिप नंबर 26, जर इडली डोशाचे पीठ जास्तच आंबट झाले असेल तर त्यामध्ये अगदी थोडेसे नारळाचे दूध घाला, म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होईल. टिप नंबर 27, झटपट चपातींची कणिक मळण्यासाठी कणिक जास्त वेळ मळत न बसता पिठाचा हलकासा गोळा बनवून त्यामध्ये थोडेसे पाणी शिंपडून पिठाचा गोळा तसाच 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवा. कणिक आपोआप नरम होऊन जाते. नंतर हाताला थोडेसे तेल लावून कणिक मळावी.
टिप नंबर 28, बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जेव्हाही आपल्याला वापरायचे असते त्यावेळेस बटर थंड असते, ते लवकर वितळत देखील नाही. म्हणून बटर लवकर वितळण्यासाठी किसणीने किसून घ्यावे, बटर पटकन वितळले जाते. टिप नंबर 29, नेहमी मैद्याचे गुलाबजामुन बनवून खाण्यापेक्षा कधी कधी गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन बनवावेत. यामुळे जास्तीचा मैदा आपल्या शरीरात जात नाही. तसेच गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन मऊ देखील होतात, चवीला देखील छान लागतात. एकदा नक्की बनवून पहा. टिप नंबर 30, एकदा बनवलेले अन्न पुन्हा पुन्हा गरम करू नये, त्यामुळे अन्नातील पोषक घटक नष्ट होऊन जातात. टिप नंबर 31, हिवाळ्यामध्ये कोथिंबीर स्वस्त असते, त्यामुळे कधी कधी कोथिंबीरीच्या वड्या किंवा कोथिंबीरचे पराठे बनवून खावेत. हे पराठे पौष्टिक असतात, तसेच खायला देखील चविष्ट लागतात. टिप नंबर 32, दररोज सकाळचे कोवळे ऊन अर्धा तास अंगावर घेतल्याने व्हिटॅमिन डी शरीराला भरपूर प्रमाणात मिळतो. टिप नंबर 33, डायबिटीज असलेल्या लोकांनी भात बनवताना भाताचे वरचे पाणी काढून भात बनवावा. हा भात खाल्ल्याने शुगर देखील वाढत नाही आणि डायबिटीज कंट्रोलमध्ये राहते. टिप नंबर 34, बाजारात मिळणाऱ्या पॅकेटबंद आलं लसूण पेस्ट किंवा टोमॅटो केचप असे पदार्थ वारंवार वापरू नये किंवा मुलांना खायला देखील देऊ नये. त्याऐवजी घरीच फ्रेश प्युरी पेस्ट किंवा टोमॅटो केचप बनवावा, हे आरोग्यासाठी चांगले असते. टिप नंबर 35, आजकाल सगळेच जण जास्त पाणी प्यायचा सल्ला देतात, पण जास्त पाणी आरोग्यासाठी हानिकारक असते. म्हणून जेवढी तहान असेल तेवढेच पाणी प्यावे आणि जेव्हा तहान असेल तेव्हाच पाणी प्यावे, विनाकारण जास्तीचे पाणी पिऊ नये. टिप नंबर 36, पायात चप्पल घालून कधी जेवण बनवू नका. थंडीचा त्रास असेल तर चप्पलऐवजी सॉक्स घातले तर चालतात. टिप नंबर 37, रात्री जेवण झाल्यानंतर भरभर चालू नये, त्याऐवजी शतपावली करावी, म्हणजे 100 पावले एवढेच हळूहळू चालावे. टिप नंबर 38, ओल्या हाताने किंवा ओले कपडे असताना कोणत्याही इलेक्ट्रिक वस्तूला हात लावू नये, त्यामुळे शॉक लागायचा धोका जास्त असतो. टिप नंबर 39, ओव्हन स्वच्छ करण्यासाठी थोडासा बेकिंग सोडा आणि व्हिनेगर मिक्स करून साफ करावे. यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग सहज निघून जातात, तसेच ओव्हनमध्ये येणारा वास देखील कमी होतो. टिप नंबर 40, वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्या खाण्यापिण्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावे, तसेच वेळोवेळी वजन करत राहावे. यामुळे आपल्याला आपले वजन नियंत्रणात ठेवता येते. टिप नंबर 41, ग्रेव्हीची भाजी बनवण्यासाठी टोमॅटो कांद्याची प्युरी करताना जर लाईट गेली असेल तर टोमॅटो कांदे किसणीवर किसून घ्यावे, छान प्युरी तयार होते.
टिप नंबर 42, वेळोवेळी घरातील बेडशीट्स, उशीचे कव्हर्स, पडदे, गाद्यांचे कव्हर्स धुतल्याने घरात स्वच्छता राहते, तसेच घरातील वातावरण देखील अगदी प्रसन्न राहते. टिप नंबर 43, पावसाळ्यामध्ये दमट वातावरण जास्त असते, त्यामुळे घरातील गाद्यांना कुबट वास येतो. अशा वेळी जेव्हा कडक ऊन असते त्यावेळेस गाद्या उन्हामध्ये 2-3 दिवस सलग वाळवाव्यात, म्हणजे गाद्यांचा कुबट वास निघून जातो. टिप नंबर 44, कोणताही पदार्थ बनवताना जेवढा पदार्थ बनवायचा असेल तेवढ्याच आकाराचे भांडे वापरावे. कमी भाजीसाठी छोटी कढई किंवा कमी खिचडी किंवा भात बनवण्यासाठी छोटा कुकर अशी भांडी वापरल्यास गॅसची बचत होते आणि अन्न देखील लवकर शिजते. टिप नंबर 45, चहाचा स्वाद अजून वाढवण्यासाठी चहामध्ये आलेसोबत थोडीशी गवती चहा देखील घालावी, म्हणजे चहाचा स्वाद अजून वाढतो. टिप नंबर 46, स्वयंपाक करताना तवा, पातेलं, कढई कोरडे करूनच गॅसवर ठेवावे, म्हणजे स्वयंपाक पटकन करता येतो. ओले भांडे ठेवल्यास भांड्यातील पाणी जाण्यासाठी अधिक गॅस वाया जातो. टिप नंबर 47, केळी जास्त दिवस टिकून राहावी म्हणून पेपरमध्ये गुंडाळून ठेवावी. टिप नंबर 48, गुलाबजामुनसाठी पाक करताना पसरट व मोठे भांडे वापरावे, कारण पाकामध्ये गुलाबजामुन टाकल्यास गुलाबजामुन फुलतात, त्यावेळेस गुलाबजामुन दाटून येत नाही आणि सर्व गुलाबजामुनमध्ये एकसारखा पाक मुरला जातो. टिप नंबर 49, अपचन झाले असल्यास जेवण बनवताना जेवणात सुंठ, हिंग, लसूण यांचा वापर जास्त करून जेवण बनवा. यामुळे अपचन कमी होते आणि पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. टिप नंबर 50, गरम पोळी किंवा भाकरी डायरेक्ट टोपलीत किंवा डब्यात ठेवल्यास भाकरी पोळी ओली होते, म्हणून आधी जाळीवर ठेवावी, म्हणजे त्यांची वाफ निघून जाते. त्यानंतर तुम्ही डब्यात किंवा टोपलीत ठेवू शकता. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नेहमी कनेक्टेड राहा. Thanks for watching.